नमस्कार शेतकरी मंडळी, आज उमराणे यांनी देवळा बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज उमराणे बाजार समितीमध्ये नऊ हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार दोनशे साठ रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे पन्नास रुपयांनी झाली. आज उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे एक रुपये मिळाला. मंडळी, हे होते उमराणे बाजार समितीमधील लाल कांद्याचे आजचे ताजे कांदा बाजार भाव. आता पाहूयात उमराणे बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज उमराणे बाजार समितीमध्ये एक हजार आठशे पन्नास क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकशे साठ रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे पन्नास रुपयांनी झाली. आज उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे एक रुपये मिळाला. मंडळी, हे होते उमराणे बाजार समितीमधील उन्हाळी कांद्याचे आजचे ताजे कांदा बाजार भाव. आता पाहूया देवळा बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज देवळा बाजार समितीमध्ये एक हजार तीनशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार आठशे पन्नास रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री दोन हजार दोनशे रुपयांनी झाली. आज देवळा बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला. मंडळी, हे होते उमराणे यांनी देवळा बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.